Metro 3 प्रकल्पाचं सुद्धा काम आता वेगाने सुरू झालेलं आहे. पहिल्या टप्प्यातील काम जवळपास पूर्ण झालंय, त्यामुळे मुंबईकरांना आणखीन एक नवं गिफ्ट या वर्षात मिळण्याची शक्यता आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
युती सरकारच्या काळात सर्वात जास्त बहुचर्चित असलेला आणि वादात असलेला प्रकल्प म्हणजे मेट्रो 3 आणि याच मेट्रो 3च्या प्रकल्पाला आता वेग आलेला पाहायला मिळतोय. मुंबईच्या मध्यभागातून म्हणजे स्पीज ते कुलाबा असा भूमिगत मेट्रो मार्गिका प्रकल्प आहे. अनंत अडचणी पार करत या प्रकल्पाचे पहिल्या टप्प्याचे काम देखील आता पूर्ण होत आले आहे. याचा पहिला टप्पा म्हणजे स्पीज ते बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, त्याचे काम सध्या स्थितीला 95% पूर्ण झाले आहे. 17 किलोमीटरची ही मार्गिका असून यामध्ये सीप्स, MIDC, Marol नाका, आंतरराष्ट्रीय विमानतळ, सहार रोड, आंतरदेशीय विमानतळ, सांताक्रूज, विद्यानगरी आणि BKC हे स्टेशन आहेत. सद्यस्थितीला या पहिल्या टप्प्याचे 90% काम पूर्ण झालेले आहे. कधी करोनामुळे तर कधी इतर जमिनी अधिग्रहण आणि आर्थिक समस्यांमुळे हे प्रकल्प रखडले होते. आता मात्र हे प्रकल्प अंतिम टप्प्यात आले असून पुढील वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यात या प्रकल्पाची लोकार्पण थेट करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबई महानगरात राहत असलेल्या नागरिकांना एका प्रकारे लॉटरी लागणार असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे लवकरच मुंबईतील हे अनेक प्रकल्प जे आहेत ते नवीन वर्षात सुरू होणार असल्यामुळे मुंबईकरांना थेट नवीन वर्षाचं हे गिफ्ट मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.